तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत पनवेलमध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर उत्साहात पार पडले. प्रशिक एज्युकेशन सोसायटीतर्फे आयोजित या शिबिरात रामदास आठवले यांनी प्राध्यापक ॲड. मोहन गायकवाड यांच्या कार्याचे कौतुक करत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शैक्षणिक विचारांचे अनुकरण करत असल्याचे सांगितले. हौसाबाई आठवले स्मरणार्थ युपीएससी एमपीएससी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर मंगळवार दोन जुलै रोजी स्वर्गीय पार्वतीबाई महादेव सावळेकर रोटरी सभागृह येथे छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त पार पडले. यावेळी बोलताना केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी प्राध्यापक ॲड. मोहन गायकवाड यांच्या कार्याचे तोंडभरून कौतुक केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलेल्या शैक्षणिक मार्गावर मोहन गायकवाड मार्गक्रमण करत असल्याचा मला अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार आठवले यांनी काढले. आठवले यांनी डॉक्टर आंबेडकरांचे प्रसिद्ध वचन उद्धृत केले. दोन रुपयांतून एक रुपयाची भाकरी आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. याचे स्पष्टीकरण देताना ते म्हणाले की, भाकरी आजची भूक भागवते, पण पुस्तकातून मिळणारे शिक्षण अनेकांची भूक भागवण्याचे कसब देते. शिक्षण हे वाघिणीचे दूध असून गरजवंत विद्यार्थ्यांना शिक्षणाद्वारे मुख्य प्रवाहात आणण्याचे मोहन गायकवाड यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे त्यांनी नमूद केले. स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचं मार्गदर्शन. या शिबिरात नवी मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शिक्षणाचा पाया, विशेषतः गणित आणि इंग्रजी विषयांचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. त्यांनी स्वतःच्या अनुभवातून अवांतर वाचन, छंद जोपासणे आणि योग्य संगतीचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. पुढच्या पाच वर्षांनी तुम्ही कुठे असाल हे आजच्या तुमच्या वाचनावर आणि संगतीवर अवलंबून आहे, असा मोलाचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी क्रियाशील प्रेस क्लबचे अध्यक्ष सय्यद अकबर, काँग्रेस नेते अरविंद सावळेकर, आरपीआय रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड आणि प्रभाकर गायकवाड यांचीही प्रमुख उपस्थिती होती. सय्यद अकबर यांनी मोहन गायकवाड यांच्या कार्याचे कौतुक करत असे मार्गदर्शनपर कार्यक्रम समाजासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याचे नमूद केले. याप्रसंगी दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला.
आमच्या शाळेमध्ये आम्हाला खूप चांगले शिक्षक लाभले. इंग्लिश, त्यानंतर मॅथमॅटिक्स. आमच्या वेळेस तर पाचवी नंतरनं इंग्लिश होतं, आत्ता मला वाटतं पहिलीपासून इंग्लिश आहे. तर अतिशय चांगले उत्तम शिक्षक आम्हाला लाभले इंग्लिश आणि मॅथमॅटिक्ससाठी, ज्यांनी आमची खूप चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतली. माझे आजोबा हे देखील रिटायर्ड मुख्याध्यापक होते, तर त्यांनी गणित हा त्यांचा आवडता विषय होता. तर गणिताविषयी मला लहानपणापासून त्यांनी गोडी लावली आणि गणित हा माझा अत्यंत आवडीचा विषय होऊन गेला, गणित आणि इंग्लिश. आणि मला असं वाटतं की तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये जर यश मिळवायचं असेल तर हे दोन विषयावरती कमांड असणं खूप गरजेचं आहे, गणित आणि इंग्लिश. जर आपले हे विषय कच्चे असतील तर आपण याच्यावरती मेहनत घेतली पाहिजे, याच्यावरती जास्त आपण फोकस केला पाहिजे. आणि आमचे हायस्कूल जे होतं त्यावेळेस आमच्या हायस्कूलला ग्रांट नव्हती, म्हणजे सरकारी अनुदान नव्हतं, संस्था होती. आज आमचे गावातील आमदार शिवाजीराव गर्जे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत विधान परिषदेमधून, तर त्यांची ती संस्था होती. त्यांनी आमच्या शाळेमध्ये ती संस्था सुरू केली होती. तर ती लोकवर्गणीतून आमच्या शिक्षकांचे पगार भागायचे. तर शिक्षकांना काही फुल पेमेंट नव्हतं, त्यामुळं आमच्यावरती त्यांनी खूप कष्ट घेतले. कारण जर शंभर टक्के निकाल लागला, कंटिन्यू पाच वेळेस पाच वर्ष जर शंभर टक्के निकाल लागला तर सरकारी अनुदान लवकर मिळायचं. तर त्यांनी आमच्यावरती खूप मेहनत घेतली, आमचा निकाल खूप चांगला लागला. दहावीला मी आमचे जे संस्थेचे तीन शाळा होत्या त्याच्यामध्ये मी पहिला आलो होतो. आणि मला अजून देखील आठवतं की इंग्लिशला जी आमची प्री एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये मला नाईन्टी टू मार्क्स होते हंड्रेडपैकी. तर त्याच्यावरती मुख्याध्यापकाने लाल दिव्याची गाडी घेऊन या अशा प्रकारचे एक पेनाने लिहिलेलं होतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला मोटिवेट करतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मोटिवेशन हे आपल्या आतूनच असणं आवश्यक आहे. आज तुमचे आई वडील किंवा तुमचे नातेवाईक तुम्हाला म्हणत असतील की एम पी एस सी कर, यू पी एस सी कर, आणि त्यासाठी जर तुम्ही येणार असले तर मग ते होणार नाही. आपल्या आतमध्ये ज्वलंत इच्छाशक्ती पाहिजे आपल्याला हे एक्झाम क्लिअर करण्यासाठी. कारण ही एक्झाम क्लिअर करायचं म्हणजे प्रिलियम एक्झाम साधारणतः सहा ते सात लाख लोक प्रिलियम एक्झाम देतात. त्यानंतर मुख्य परीक्षा साधारणतः वीस ते पंचवीस हजार मुलं मुख्य परीक्षा देतात. तीन ते चार हजार मुलांची मुलाखत होते आणि त्याच्यामधून चारशे ते पाचशे मुलं सिलेक्ट होतात. तर प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागतं.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.